हॅलो, नमस्कार. मी Anita Ingle, Anita Ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत करत आहे. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. खूप दिवसांनी हा प्रश्न विचारला आहे, खूप दिवसांनी आपला vlog आलेला आहे. तर खूप गॅप झाल्यामुळे मला तुमची आठवण येत होती, तर तुम्हालासुद्धा माझी नक्कीच आठवण आली असेल. तर सध्या ना तर कणकणी आहे, थोडं सर्दी खोकला, वातावरण जसं आपलं चेंज झालेलं आहे त्यामुळे आपल्या शरीरावर परिणाम होतोच होतो, नक्कीच प्रत्येकाच्या शरीरावर होतो. तर मी तर कुठं भिजायला गेले नाही, कुठलंही म्हणजे धबधबा वगैरे कुठंच गेले नाही, पावसातसुद्धा भिजले नाही, पण तरीही वातावरणाचा फरक माझ्यावर ते पडलेला आहे. तर आज म्हटलं चला नॉर्मल स्वयंपाक करत आहे, पण गुरुवार होता, गुरुवारच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर खीर करायची होती, तर shevyachi kheer करण्याचा विचार केला. अंकितला shevyachi kheer आवडते म्हणून, आणि शेवया घरामध्ये असतातच, तर रेडीमेड शेवया घेतलेल्या आहेत. तर shevyachi kheer करणार आहे आणि सोबत फक्त एक सुकी भाजी करणार आहे, कारण सध्या फारसा स्वयंपाक माझ्याने होत नाही आहे. तेवढ्यापुरती म्हणजे स्वयंपाक करते आणि परत जाऊन झोपते. संध्याकाळीसुद्धा तसंच करते, रेस्ट करत आहे सध्या, कारण खूप जास्त म्हणजे हालत खराब झाली आहे. तर व्हिडिओ बनवतानासुद्धा बरं नव्हतं आणि व्हॉइस रेकॉर्डिंग करत आहे तेव्हासुद्धा बरं नव्हतं, पण तुमची आठवण येत होती म्हणून भेटायला मी हा vlog घेऊन आले आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. आज काही टिप्स तुम्हाला देणार आहे. shevyachi kheer घट्ट होते प्रत्येकाची, तर ती घट्ट होऊ नये त्यासाठी आपण एक ट्रिक्स आपण इथं मी तुम्हाला दाखवणार आहे, ते तुम्ही नक्की बघा. तर मी शेवया जे घेतले आहे ताटामध्ये त्यांना थोडं क्रश करून घेतलं आहे, छोटे पीस करून घेतले आहेत. मोठे पीस ठेवले तर ते हमखास थोडं गाठी होऊन जातात. तर कढई स्टीलची घेतली आहे, त्यामध्ये तूप घातलं आहे आणि ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेत आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूटशिवाय तर कुठलीच म्हणजे स्वीट डिश अपूर्ण आहे. तर ड्रायफ्रूट्स काढून घेतले आहेत, तर आधी ह्यासाठी तळून घेतले की त्यांना नंतर आपण क्रश करून घेणार आहोत. त्यामध्ये शेवया घातल्या आहेत उरलेल्या तुपामध्ये, तर तूप तर जास्त लागत नाही, शेवया कमी तुपावरती सुद्धा फ्राय होऊन जातात. तर इथं शेवया फ्राय करून घेत आहे व्यवस्थित, बदामी कलर त्यांचा येईल तोपर्यंत त्यांना छान असे सगळीकडे फ्राय करून घेत आहे. तर मंडळी, जसं मी म्हटलं की मी कुठे गेली नाही, भिजले नाही, तरी पण ह्या वातावरणाचा फरक माझ्यावरती पडलेला आहे शरीरावर. तर आपल्या ह्युमिडिटी पॉवरचं ह्यावेळेस आपण खूप जास्त लक्ष द्यायचं आहे. तर ह्युमिडिटी पॉवरसाठी आपण असल्या काही गोष्टी घरच्या घरी बनवू शकतो, ज्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे आपण इन्क्लुडिंग करू शकतो किंवा शेक वगैरे बनवू शकतो. जसे मी मागच्या व्हिडिओमध्ये लाडू तुम्हाला दाखवले, ते लाडू तुम्ही नक्कीच बनवा, लहानपासून मोठ्यांनी सगळ्यांनी खाऊ शकतात. आणि प्रोटीन पावडरसुद्धा मी दाखवली आहे मागच्या व्हिडिओमध्ये, ज्यांनी नाही बघितला असेल तो व्हिडिओ त्यांनी नक्की बघा. पावसाळ्यात ह्या गोष्टी तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहेत. त्याशिवाय आपण काढा वगैरे करत राहायला पाहिजे, तोसुद्धा प्यायला पाहिजे, त्यानेसुद्धा आपली इम्युनिटी पॉवर नक्कीच वाढते.
तर आपण आपल्या तब्येतीची काळजी घेत राहणार तर घरातलेही सगळे चांगलेच राहतील. सगळ्यांच्या तब्येतीची काळजी घ्या, सोबत स्वतःचीसुद्धा. तर इथं मी दूध घातलेलं आहे. तर वाटीचं प्रमाण सांगेल तर मी 3 वाट्या दूध घातलं आहे आणि छान त्याला बॉईल होऊ देत आहे. तर थोडंसं ते आटलं आहे. त्यानंतर मी इथं ना मिल्क पावडर घेतला आहे. तर बघू शकता तिथं 3 चमचे मिल्क पावडर मी एक अर्धी वाटी गरम दूध केलं होतं, त्यामध्ये मिल्क पावडर घेतलं 3 चमचे आणि ते छान मिक्स करून ढवळून खीरमध्ये घालून दिलं आहे. तर ही ती ट्रिक्स आहे ज्याने तुमची खीर कधीच म्हणजे घट्ट होणार नाही, पण चव तुम्हाला घट्टपणाचीच येईल. तर खीर आपल्याला कधी कधी घट्ट नकोशी असते, तर तुम्हाला त्याचा दुधाचा प्रमाण आपल्याला वाढवावा लागतो. त्यापेक्षा आपण मिल्क पावडर टाकली तर खूप जास्त चव देखील येईल, छान खिरीचा टेक्स्चरसुद्धा घट्ट तुम्हाला वाटेल, पण वाटीमध्ये टाकताना ती पातळ दिसेल. चव तर एक नंबर येते. तर इथं मी क्रश करून घेतले आहे ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर घातली आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून देणार आणि साखरसुद्धा आवडीप्रमाणे टाकणार आहे. तर हे बॉईल होत होत ना त्यामध्ये आपण सगळं सामान टाकायचं आहे. एका बाजूला ते बॉईलही होत जात आहे. तर आपल्याला दूध खूप आटवावं लागतं जेव्हा shevyachi kheer करतो, तर एवढं दूध आटवण्याची गरज नाही. जर तुम्ही मिल्क पावडर त्यामध्ये घालत आहात तर ती खीर आपोआपच घट्ट होते, पण ती जमणार नाही, अगदी गोळा होणार नाही. जशी नॉर्मल shevyachi kheer गोळा होऊन जाते, थंड झाल्यावर तेही 4-5 तासानंतरसुद्धा अशीच ही खीर होती. तर आपण हमखास अशा काही गोष्टींना आपण घरी बनवू शकतो. आज गुरुवार होता ना, गुरुवारच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. जसं मी बोलले की काहीतरी मी गोड करत असते, खीर वगैरे आपण करायची असते आधेमध्ये, तर ही खीर मी केली आहे. गुरुवारही होता आणि अंकितला सुद्धा आवडते. तर आता माझी खीर झाली आहे आणि गॅस बंद करून मी दुसऱ्या गॅसवर ठेवून दिला आहे. एका गॅसवर कढाई ठेवली आहे भाजीसाठी आणि एकावर चहाचं पातेलं ठेवलं आहे, ज्यामध्ये मी गवती चहा टाकलेला आहे आणि आलंसुद्धा ठेचून टाकणार आहे. तर मिस्टर आले आहेत ऑफिसवरून, त्यांनासुद्धा थोडी सर्दी वाटत होती, तर त्यांना ही गवती चहा आणि आल्याची चहा छान असं करून देत आहे. तर ह्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला पावसाळ्यामध्ये आपल्याला यूज करायच्या आहेत. तर गवती चहा तुम्हाला जर साठवून ठेवायची असेल तर तुम्ही तिला बारीक कात्रीने त्याचे काप करा आणि फॅनखाली एका पेपरवर ते पूर्णपणे सुकवून घ्या आणि मग तिला एका पेपरमध्येच गुंडाळून तुम्ही ठेवावे. ते तुम्हाला गवती चहा खूप दिवस तुम्हाला टिकेल आणि तिचा फ्लेवरसुद्धा तसाचा तसाच राहील, ती खराबही होणार नाही, ओली होणार नाही. जर पेपरमध्ये ठेवली तर तिला मॉइश्चर येणार नाही त्यामध्ये. तर एका बाजूला चहा होत आहे, एका बाजूला फोडणी दिली आहे भाजीला, म्हणजे फोडणी देणे सुरू आहे. तर मैत्रिणींनो, मला बऱ्याचदा असं विचारलं जातं की जेव्हा म्हणजे आपल्या डोक्यामध्ये ना सतत काही ना काही विचार सुरू होतात, <coughs> सॉरी, जेव्हा आपल्या मेंदूमध्ये खूप सारे विचार येतात आणि आपलं लक्ष लागत नाही, तेव्हा मी काय करते?
तर त्यावेळेस ना मी असंच काहीतरी करते की थोडंसं हटके काम करायला घेते, म्हणजे आपले ते विचार ना बाजूला होऊन जातात, तेवढ्यापुरतं आपलं जे लक्ष डायव्हर्ट होऊन जाते. जेव्हा खूप जास्त आपण विचार करायला लागतो ना एखाद्या गोष्टीचा, तेव्हा आपण अगदी लगेचच दुसरं काम करायला घ्यायचं, ज्यामध्ये आपला मेंदू तिकडे बिझी होतो आणि ज्या आधीची गोष्ट आहे ते लगेच विसरतोसुद्धा. खरं तर विसरणार नाही, पण तात्पुरता देखील आपण तो विचार थांबवतो. आता बघा चहा तयार आहे, मिस्टरांना नेऊन देते. तर असं काही माझ्या तब्येतीचंसुद्धा खूप टेन्शन मला आलं होतं, तर मी आज म्हटलं vlog बनवते, खूप दिवसानंतर तुम्हाला भेटते, तर माझं मन तेवढं डायव्हर्ट होईल आणि तुम्हाला भेटल्यानंतर मला आनंदसुद्धा होईल, माझा वेळही तुम्हाला भेटून खूप जातो. तर इथं बघा मी बाया वर करत आहे टॉपच्या, तर कुठं कुस्ती लढायला वगैरे नाही जात आहे. तर इथं ना भांडी घासायची आहेत, जी आता स्वयंपाक वगैरे करताना वापरली गेली किंवा चहा पाण्याची टिफिन वगैरे होतं ते आता घासायला घेत आहेत. थोडी थोडी भांडी अशी करून घेते, एकदम साठवली भांडी की मग खूप भारी पडतात. त्यासाठी हे फ्रिलच्या माझ्या अस्तीन आहेत ह्या टॉपच्या, तर त्यांना मी आतमध्ये फोल्ड करून घेतल्या आहेत तेवढ्यापुरती आणि भांडी करून घेत आहेत, कारण ते मग भिजल्या असत्या. आणि यानंतर मग मी दवाखान्यातसुद्धा गेले होते, चपात्या वगैरे करून आणि मग गेले होते. तर पुतणी मला भेटली होती दवाखान्यामध्ये. दवाखान्यामध्ये काही शूट नाही घेतलं, कारण ना तिथलं वातावरण बघूनच मला कसं तरी वाटलं. बऱ्याच लोकांना सलाईन सुरू होत्या, काही लोकांना वाफ दिली जात होती, असं वातावरण होतं त्या छोट्याशा एका क्लिनिकचं की म्हणजे असं वाटत होतं ना काय इथं शूट घ्यावं, लोकं बिचारे आजारी आहेत, सर्दी खोकला तापाने फणफणत आहेत. तर तिथं मी काही शूट घेतलं नाही. तर इथं मी पाणी पित आहे, बघू शकता. तर आपल्याला कितीही बरं नसलं ना तरी पाण्याचा इंटेक आपण कमी करायचा नाही, कुठलाही सीझन असो पाणी भरपूर प्यायला पाहिजे. तर भाजी झाली आहे, कोथिंबीर वगैरे घातला आहे आणि मिक्स करून आता ही माझी भाजीसुद्धा म्हणजे गॅस बंद करून दिला, भाजीसुद्धा झाली आहे. आणि थोडा वेळ मी हॉलमध्ये बसले दवाखान्यात जाण्याच्या आधी. तर इथं खूप छान असा प्राऊड मोमेंट होता आपल्यासाठी. काल आपली इंडियाची जी टीम आहे, आपली भारतीय क्रिकेट टीम परत आली होती, विजेताची ट्रॉफी घेऊन ते परत आली होती आणि त्यांचा जंगी स्वागत झाला, जल्लोषात स्वागत झाला. मरीन ड्राईव्हवर लोकांची अफाट गर्दी होती, बघू शकतात किती लोकांना म्हणजे कौतुक झालेलं आहे आपल्या भारतीय लोकांना, आपल्या भारतीय क्रिकेट टीमचे, किती जल्लोषात त्यांचं स्वागत करण्यासाठी ते आतुर आहेत. तर मरीन ड्राईव्हला खूप गर्दी होती, हे न्यूजमध्ये आम्ही बघत होतो आणि आपल्या स्वतःला देखील खूप प्राऊड वाटत होतं की ह्या वर्षीची ट्रॉफी आपली इंडिया जिंकून आलेली आहे, त्यांची मेहनत म्हणजे सफळ झालेली आहे. खूप छान वाटलं हे बघून. आणि बघू शकतात लोकांमध्ये किती म्हणजे प्रेम आहे क्रिकेट टीमबद्दल.
तर इथं मी दवाखान्यात जाण्याच्या आधी ना खिरीचा नैवेद्य ठेवून दिला आहे, कारण माझ्यानंतर गेल्यानंतर सासूबाई मिस्टर जेवणार होते, तर म्हटलं आधी खिरीचा प्रसाद दाखवून देते, मग कोणीही जेवलं तरी हरकत नाही. तर बघू शकतात खीर किती छान झाली आहे. ड्रायफ्रूटचे वरतून गार्निशिंग केलेलं आहे आणि संध्याकाळची दिवा अगरबत्ती झाली आहे. तर आज मी कलशसुद्धा नवीन मांडला आहे. मागचं नारळ माझं तडकलं होतं, तडकलेलं नारळ कधीच ठेवू नये, त्याला लगेचच टाकून द्यायचं आणि पौर्णिमेला तुम्ही किंवा मंगळवार किंवा शुक्रवारला नवीन नारळ कलश मांडायचा आहे, नवीन नारळ ठेवून. दवाखान्यात आल्यानंतर ना काय झालं, लाईट गेले होते आणि लाईट आली तर आली, पण माझ्या हॉलचे फॅन लाईट हे सगळंच बंद पडलं. बेडरूम आणि किचनचे लाईट्स वगैरे फॅन सगळे व्यवस्थित होते, पण हॉलचे फॅन आणि लाईट्स आपोआपच बंद झाले. TV चालू होती पण बाकीचं सगळं बंद झालं. तर तेवढ्या रात्री आम्हाला इलेक्ट्रिशियन बोलवावं लागला. तर बघू शकता तिकडे लाईट्स चालू आहे आणि इकडे लाईट्स बंद आहे. तर ताबडतोब आम्ही इलेक्ट्रिशियनला बोलवलं आणि काम करून घेतलं. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि बघा एक फॅन चालू झालेला आहे पण बाकीचं अजून बंदच आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.